Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
जे अधिकारी होते आणि सगळे कर्मचारी, त्यांनी अहोरात्र हे घडवून आणण्यासाठी जे काही प्रयत्न केले, त्या सगळ्या माझ्या अधिकारी आणि कर्मचारी बांधवांचा सुद्धा मी या निमित्तानं आभार व्यक्त करतो. माझ्या मंत्रिमंडळाच्या सर्व सहकाऱ्यांचा आभार मानतो की हा निर्णय करताना अतिशय एक दिलानं, एक मतानं हा निर्णय त्यांनी घडवून आणला आणि म्हणून मला वाटतं हा आपला दिवस आपल्याला ऐतिहासिक क्षण आपल्याला साजरा करता आला. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी विशेष करून या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रत्येक दिवशी माझ्याबरोबर चर्चा केली, काय मार्ग निघतो म्हणून त्यांनी मार्गदर्शन केलं आणि मला वाटतं हे सगळं जे आरक्षण देण्याच्या आजच्या निर्णयाच्या संबंधामध्ये जो विशेष पुढाकार राहिला, मला मनापासून आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे. टाळ्याच्या गजरात आपण त्यांचं अभिनंदन करावं अशी माझी विनंती आहे. त्यांना सहकार्य करणारे आमचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब पवार साहेब यांचं आपण टाळ्याच्या गजरात अभिनंदन करावं अशी माझी आपल्याला विनंती आहे. मी पुन्हा एकदा माननीय जरांगे पाटील साहेबांना मनापासून धन्यवाद देतो. हा जो आपला योद्धा आहे, त्याला योद्धा म्हणतो मी, योद्धा समाजाला मिळाला, त्यातून समाजाचं जे परिवर्तन आहे ते झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करतो. आणि जरांगे पाटील साहेबांना मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आश्वासित करू इच्छितो की आमच्या महायुती सरकारनं, आमच्या राज्य सरकारनं जे जे आश्वासन आपल्याला या जीआरच्या रूपाने दिलेलं आहे ते सगळे आश्वासन निश्चितपणे आम्ही पूर्ण करून दाखवू अशा प्रकारची खात्री पाटील साहेब मी आपल्याला देतो. मनापासून आपलं अभिनंदन करतो. माझी सगळ्या मराठी बांधवांना विनंती आहे, हे राज्याच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आलेले आहेत, आपण अतिशय शांतप्रिय आहात, शांततेच्या मार्गाने आपण परत घरी जायचं आहे. कुठे अनुचित प्रकार घडणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. आपला मराठा बांधव हा किती शिस्तप्रिय आहे हे आपल्या सगळ्या राज्याला आणि जगाला दाखवून द्यायचं आहे. तुमच्या सगळ्यांच्या असीम प्रयत्नातून, त्यागातून आज हे मिळालेलं जे यश आहे, माननीय जरांगे पाटलांच्या नेतृत्वावर मिळालेलं जे यश आहे, ते यश हे आपल्या सगळ्यांना अधोरेखित करायचं आहे. मी मनापासून पुन्हा एकदा जरांगे पाटील साहेबांचं आणि आपल्या सगळ्या सगळ्या मराठी बांधवांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि मनापासून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना जाण्याकरता शुभेच्छा देतो. आणि सगळ्यांना उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य परमेश्वराने द्यावं आणि हे आता जो निर्णय झाला आहे तो पूर्णतेला जाण्यासाठी परमेश्वराने आम्हाला इच्छाशक्ती प्रदान करावी अशी विनंती करतो. मनापासून धन्यवाद. आता आपण गणपतीच्या आरतीला आपण सगळे उपस्थित राहावं, उभं राहावं अशी विनंती करतो. मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बांधवांनो, या मीडियाच्या प्रतिनिधीला जे तुम्ही भरभरून प्रेम दिलं, या मीडिया प्रतिनिधींसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. आरतीची तयारी करा.